तीन बाळे झाली या ओळीपर्यंत वाचन आलं की असं समजायचं की दत्तात्रयांचा जन्म झाला. मग तेथून जय जयकार करायचा असतो. तर हा आहे केंद्रातला व्हिडिओ दत्त जयंतीचा, म्हणजे कालचा. आज सांगता आरती होती. सकाळी आम्हाला हार आणि पेढे घेऊन जायचं होतं. सकाळी आठची आरती आमच्याकडे होती. सकाळची पूजा आणि सडा रांगोळी आवरून गेलो. आपण जे वाचनाला बसलो होतो गुरुचरित्र पारायणाला, त्या ग्रंथाला आपापला नैवेद्य दाखवायचा, त्यामुळे शिरा करून नेलता आणि दाखवला. आणि तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर या व्हिडिओच्या खाली लिंक देते, तर तो पहा. आजच्या दिवसच आपल्याला केंद्रातले व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि येताना असं हाराचं निर्माल्य मी घेऊन येत असते. तर मोठा व्हिडिओ नक्की पहा. बाय.
आता किती वाजले? साडेआठ.